बोला.
सांगा आता फटाफट.
ताप आहे, अ, डोळ्यात असा आगाग होते आणि नाकात पण आगाग होते.
हं. तीन चार दिवस राहणार, लगेच कसं?
आणि ताप गोळी खाल्ल्यावर उतरतं, मग परत आहे अंगात ताप ते.
हो, माहिती आहे.
प्रिलियम चालू झालेत ना.
कधी झाल्या चालू? उलटी केली का?
हम्म, आज पहिला पेपर देऊन आलाय तो.
नाही, उलटी नाही. पोट दुखतंय आणि काळीशी होती.
इथे दुखतंय का? आकर जी बाहेर उठ. थंडी येते का थोडी तापात?
थंडी वाजते का?
हां, वजन कर.
थंडी वाजते.
वजन कर.
खोकला नाही ना?
नाही, खोकला आहे, सर्दी पण आहे.
थोडा ना खोकला जास्त नाही ना?
आहे जास्ती.
म्हणजे कंटिन्युअस खोकतोयस का?
कंटिन्युअस.
उतर.
खोकला खूप आहे सर.
थोडा कफ आहे त्याला, कंजेशन आहे.
आणि सर घरी ना एक डॉगी होता, तर म्हणजे आहेच डॉगी, तर तो थोडंसं चावलं आहे त्याला, पण रक्त वगैरे काय आलं नाही.
स्किन ब्रेक झाली का?
स्किन नाही ब्रेक झाली.
नाही, काहीच नाही झालं इथं.
आणि घरातलं आहे ना डॉगी?
हां, घरातलं आहे.
हे व्हायरल आहे, दीदीने आणलेलं इन्फेक्शन आहे.
अच्छा, हे दिदीचं इन्फेक्शन आहे का? त्याच दिवशी याला दिसलं असतं, याला पण घेऊन आलो असतो. मग हा व्यवस्थित होता, घरी जाऊन बघतो तर तापाने फणफणलेला.
हे व्हायरस एका एकदा घरात आलं की सगळ्यांना होणार. हे हीट सारखं झालंय, पित्तासारखं झालंय, थकवा आल्यासारखं होतंय, पाय दुखतंय, डोकं दुखतंय.
हां.
तर ती फॉल्कोविट जे आहे याला गोळी दोन वेळा द्यायची आहे. हां, खोकल्याचं कपचं सात दिवस द्यायचं आहे.
हं, हं. जी.
हे दोन्ही गोळ्या एक एक गोळी पाच दिवस, सकाळी उपाशी पोटी एक गोळी, दुपारी पाच दिवस.
ओके.
पण शी थोडी काळी आहे म्हणून ही एक जरा दिली आहे. हां, माझी गोळी द्यायची अलर्जीची अर्धी गोळी दोन वेळा तीन दिवस. उलटी नाही ना केली या दोन दिवसात?
नाही.
नाही.
आणि तापाची गोळीच घे. हां, पण
हा.
गोळीच सर ती डी सिक्स्टी फि सिक्स फिफ्टी
ती ना
ती सिक्स.
याच्याने त्याला एकदम विकनेस येतो पण.
विकनेस येतो.
हा, एकदम ताप उतरतो आणि एकदम
हम्म, ताकदच नाही राहत अंगात.
हो हो, मग थकवा, पण ताप त्याला थकवा येणारच ना.
वीकनेस.
काही त्या व्हायरसचे म्हणून थकवा येतो, त्या डी फिफ्टीने नाही येते, ते व्हायरसमुळे थकवा येतो. कळलं? पण ताप उतरल्यावर थकवा येणारच, घाम गळल्यासारखं. पण ती तर दीड गोळी घ्यायची उलट तर.
अच्छा, दीड घ्यायची, एक घेतो.
हां, कारण सेवन्टी फाईव्ह आहे तू, सिक्स सिक्स्टी फायला ती एक गोळी पुरते, आता तू सेवन्टी फाय झाल्यास गोळ्या.
गोड्या.
त्यामुळे दीड गोळी आत्ता तरी तीन दिवस दीड दीड गोळी घे, कळलं की नाही? आणि नेब्युलायझर आहे ना घरी?
हो.
हा, आहे.
हां, तर वाफ घ्यायचे. ॲस्थॅलिन, ब्युडेकॉट, सॉरी ॲस्थॅलिन, हायपरनेब आणि ब्युडेकॉट वेगवेगळे घ्यायचे तीन वेळा, सकाळी, संध्याकाळी, रात्री.
तिघांचं मिळून कित
सगळ्यामध्ये सेम पॉईंट फाय एम एल आणि सलाईन अडीच एम एल सेम, पण तीन वेळा वेगवेगळे चार दिवस घ्यायची.
आणि एन एस असणार ना?
Liquid point five M L saline two point five M L, दहा थेंब.
drop किती असतील सर यांचे? बरं.
पाणी भरपूर प्यायचं, लिक्विड इंटेक जास्त ठेवायचा, लिंबू सरबत प्या, डाळिंबाचा ज्यूस प्या, किंवा हे मलमिना पी, हे फ्रुटीसारखं येतं एनर्जी ड्रिंक, दोन तीन प्याला तरी चालेल.
ओके.
कोकम सरबत पी, दही मत खा, त्यांनी हीट कमी होते. वरण भात खा, दही भात खा, आणि चणे कुरमुरे खा, त्यांनी पित्त होतं कमी. आणि खजूर खायचा म्हणजे जरा थकवा कमी होईल.
ठीक आहे.
ओके, ठीक.
कळलं? आराम कर. प्रिलिम कधी आता? दुसरा पेपर कधी आहे?
उद्या.
उद्या पण.
परत आहे, ठीक आहे. बरं, हे कर. जे खूपच काय आता सिरप ते आहे ना, ते तिला दिलेलं ह्याला सुमॉल
तिला.
तापाचं सिरप दिलं होतं ना तिला, सुमॉल डी एस प्लस, हेच होतं हेच होतं.
हां, हो.
तर हे जर खूप ह्यानी जर कधी असा उत उतरलाच नाही, कळलं, तर हे त्याला बा साडेबारा एम एल द्यायचं, twelve point five M L एखादा डोस लागलं तर, कळलं.
okay, साडेबारा एम एल.
तर हे एस ओ एस जर if high fever झालं तर, कळलं.
ओके,
पण कफ आहे, घसा पण जाम आहे, कळलं, आणि इथेच जास्त आहे, होईल कमी, पण रेस्ट वेल, उद्या परवा परवापर्यंत कमी होईल. जर थर्सडेला ताप राहिला आणि तो नाईन्टी नाईनच्या वरती गेला जर थर्सडेला, तर मला व्हॉट्सॲप कर, तर मग काही टेस्ट करायची का मी सांगेन.
ठीक. दीदी कंट्रोलमध्ये आले, दीदी व्यवस्थित आहे आता.
तर ती आपण हा थोडा नाजूक आहे पहिल्यापासून, होईल पण पण आणि ते स्ट्रेसनी पण झालं आता.
तर स्टार्टिंगपासूनच त्याचं तसं.
ओके, अभ्यास तयार आहेस ना?
चलो, bye, thanks.
हां.
All the best.
Thank you.
चलो bye bye.
Okay, thank you sir, bye bye.
चला.